जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल खालच्या भाषेत टीका केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीने I T I चौकात लक्ष्मण हाके याच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याबद्दल खालच्या भाषेत टीका केल्याबद्दल लक्ष्मण हाके याच्या प्रतिमेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याच्या वतीने I T I चौकात येथे जोडे मारून निषेध व्यक्त करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस वसंत सुगावे, उत्तमराव सोनकांबळे, जिल्हाध्यक्ष दक्षिण दिलीपराव उर्फ माधवराव धर्माधिकारी, जिल्हाध्यक्ष उत्तर बाळासाहेब पाटील रावणगावकर, शहर कार्याध्यक्ष फिरोज पटेल, युवक अध्यक्ष दक्षिण बालाजी पाटील नागनीकर, युवक अध्यक्ष उत्तर स्वप्नील इंगळे, शहर युवक अध्यक्ष मोहसिन खान पठाण, शिवाजीराव धर्माधिकारी, बळीराम निखाते व सर्व सेल चेलर्स प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी संपादक प्रदीप मगरे.
काँग्रेस पक्षाचा या खडजुड्या कुत्र्याचं काय? एकच वादळ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती लक्ष्मण हाके या नावाच्या व्यक्तींनी कमरेखालच्या गोष्टी बोलून त्या ठिकाणी अपशब्द वापरले. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि लक्ष्मण हाकेला आम्ही एक जाहीर आवाहन करतो की तू आता या ठिकाणी आमच्या नेत्याला ज्या भाषेत बोललास त्याच भाषेमध्ये तू समुद्रामध्ये जाऊन तू चड्डी ओली केलास. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्याचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी तुझी चड्डी पिवळी केल्याशिवाय या ठिकाणी सोडणार नाही. आम्ही आता ते- या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाकेनी तू जर या ठिकाणी अजितदादाची माफी नाही मागितली तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रस- रस्त्यावर उतरून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचा जो अपमान केला त्याचा बदला घ्यावा घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही. एवढं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर या ठिकाणी व्यक्त आभार या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.